तुळजाभवानी मंदिरात मराठा क्रांती मोर्चाकडून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा. तुळजाभवानी मंदिरात मराठा क्रांती ठोक मोर्चाकडून आज सहा जूनचे औचित्य साधून शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करण्यात आला. तुळजाभवानी छत्रपती शिवाजी महाराजांचे दैवत असल्याने या पूजेला महत्त्व आहे. त्यामुळे देवीच्या गाभाऱ्यात शिवराज्याभिषेक केल्याचं मराठा क्रांती मोर्चाच्या वतीनं सांगण्यात आलं आहे. तसेच गतवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रशासनाकडून अभिषेक पूजा करावी तसेच भवानी तलवार पूजा मांडावी अशी मागणी मराठा क्रांती मोर्चाकडून करण्यात आली आहे.
आज आम्ही आई भवानीच्या सिंहासनावरती सिंहासन श्रीखंड पूजा केली, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी ठेवली आणि महाराजांचा अभिषेक त्या ठिकाणी घालण्यात आला. तो अभिषेक आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा म्हणून साजरा केला. तो आनंदाचा दिवस आहे, म्हणून या महाराष्ट्रातल्या देशातल्या सर्व जनतेला मी शिवराज्याभिषेक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सरकारला मी मागणी करतोय की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सरसकट संपूर्ण कर्जमाफी करावी, या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मी मागणी करतो.
Bureau report S B N Marathi, Dharashiv.